काय बोलत ते तू? काय लोक झोपल्यात की?
बघा या दोघांची मजा. काय करताय रे नाही तू तुम्ही?
आम्ही का गार्डन मध्ये बसले.
गार्डन मध्ये बसलेत. अनुला पण माझ्यासोबत खेळ.
आणि माझ्यासोबत खेळ.
अनुला आली झोप.
अनु नाही शहाणी.
चाली दाली दादी.
अरे.
बघा ही, बघा हिचा आवाज.
गॅप.
मेटलो माझी.
काय बघा ती?
पकड नाही तू तिला, पडन ती. अयो अयो.
ए, खाते का माझ्या मुलाला खाते? ए, अनु.
ए, तुला आत्तू, ए बघ, आत्तू मारन बरं तुला. झोपच नाही झाली.
अच्छा कर.
चला झोपा.
झोपतो कोण?
अनु, झोपा.
पाळण्यात झोपा. नाही, तू तू झोप ना खाली. तू खाली झोप.
आणि त्याला कमी झोपते.
ओ.
ए गॅप, कशाला वरडत आहे?
लोक झोपतात की.
येड्याची जत्रा.
तू गाडी चालवते का भूम भूम करते?
ती खाईल तुझं नाक.
अरे लय रडकी आहे ती, लय रडकी. तिला काहीतरी खेळायचं.
झोपल्यात की गं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. काय ग, काय ग, काय ग? खेळा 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 खेळा. जर दादा.
ती ताई ह्याच्यावर बसली, ह्याच्यावर दुपारी आणि त्या वरच्या याला पकडले.
याला पकडलं बरं का आणि तो बसली.
घेते झोका.
बाबू.
आणि एका हाताने जोरात पकडली, एका हाताने ती वाजवी ती.
लक्ष ठेवा तिच्यावर.
आता आता त्याने घेतली हा, तिला लागल ती आता डब्बी आता.
आता मारते ती त्याला, मला तर वाटते.
ते बघा, ते बघ, ते बघा, त्यांनी ते बघ. नाही तू.
नाही, ती तुला चावेला.
नाही, तू पप्पी घे ना तिची, पप्पी घे ना.
नको, नाही, ती तुझं नाक खाईल मग.
ए अनु, खेळ की बाळ, खेळ ना दादा सोबत, खेळ ना. हे बघ, हे बघ, काय ग हे बघ, हे बघ, हे बघ.
अनुला आली झोप.
हे बघ, डब्बी दिली दादाने तुला, घे डब्बी. <laughs>
खायचं.
अरे काय तो एक गिराईक.
तिला एक दोन शिकव ना.
1 2 3 4 5 7 लाईक.
7 नंतर
8ला 19. ए रडायचं नाही.
नाही, तिला गाणं म्हणून दाखव. गाणं तुझं गाणं म्हणून दाखव ना.
कोणतं?
तू कोणतं गाणं म्हणतो?
सांग की तू.
बेबीला म्हण ना गाणं, म्हणजे तुझ्यासोबत खेळल ती.
हा,
तू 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 तू.
तू कोणतं गाणं म्हणतो? तू मेरा कोई ना.
हा म्हण,
नीट म्हण म्हणजे तिला कळेल. तू नीट.
कळण्यासारखं बोल बाळा.
मेरा कोई ना.
तिला खेटू नको, तुझ्या गाणे रडायला लागली ती.
<laughs>
अरे बाळा एवढं पुढे नाही, नीट म्हण ना तिला, म्हणून दाखव.
कोई ना ते कोई लागे मेरा
ती पण हसती. हा
आर
मेरा कोई ना ते कोई लागे
आर पार की म्हण, आर पार, आर पार.
बाबो,
होय.
त्या गाण्याने ती रडायला लागली.
दोन दोन बोटाने काय केली?
शिक शिक, तिला शांत करायची नाही, ती रडती.
असं करायचं बाळ. श्श्श.
नाकाला नाही, तोंडाला.
तोंडाला बेबी असं कर. इथं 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 खाली.
ए तू ये रे रे पावसात सकाळी गाणं म्हणत होता ना?
हे हे दोन्ही झाल्यात म्हणून सांभाळायची.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, मला पैसा दे.
अनु त्याला पैसा दे, ती डब्बी दे त्याला. हे तर येडच आहे अनु.
ती ती झोका खेळते ग.
ए इथं बघ की.
अयो झोका खेळा. झू झू. त्याने पप्पी घेतली की तुझं बघ ना कसं होतं, लगेच चावतो त्याला.
नाही ती पप्पी घेऊ नको, ती तुझं नाक खाते मग.
बघ कशी उळा त्याची.
आहे अनु पडली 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 अनु पडली.
दुला ते तर मारणार आहे.
त्या आणू कशी बघ.
तू असं कर ना. ए शांत बस. बघ वरती काय आहे ग?
ए तिची पप्पी नको घेऊ हा, ती मग त्रास देते.
नाही तू ते वाजव, घंटी वाजव ती वरची.
<laughs> काय काय
ते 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 वाजवते. आणि दादा बघ काय करतोय.
हे हे हे.
झोप झोप झाली नाही.
तुझा चेहरा बघ.
तिला
आज ते कराडा ते काय कळाना.
तिला झोप पण आली आहे, तिला खेळायचंय पण,
हम्म.
दोन्ही करायचंय तिला. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अनुला उभा कर, अनुला उचल.
उभा राहा. नाही उचलता येत.
त्याचा जीव नाही तेवढा.
दुकानात जायचं आपण.
हा, दुकानात कसं नेतो?
ऐक ना, नाही तू तिला उचलून नाही दुकानात उचलता येईन का तुला?
पैसा आहे का?
मी देते ना तुला.
हा, पैसे देतो तुला.
देते मग.
तू आधी तिला उचल तर.
हा, तू जर तिला उचललं ना मग तुला मी 1 रुपया.
मला ताकद आली ना मग घेतो.
अय बाबो, चल तुला चिकन चारते, मग तुला का ताकद येईल.
हा, तुला ताकद कधी यायची?
हम्म?
कुठं चिकन?
आहे ना आपल्या इथं चिकन.
तिथं दुकान आहे का? चिकनचं दुकान आहे का?
तिची पप्पी घेऊ नको, ती चावेल तुला.
सावंती.
ए बाई, बाई.
चावल ती तुला परत नाही तू. ऐ.
ए नको नको, तिला ओढू नको दादा, मग ती मस्ती कर.
हम्म. इकडे बघ नेपाली.
लिया पली.
ए मामी,
ए
ए गप, वरडू नको.
असं नाही म्हणायचं. सॉरी म्हण मामींना,
ए गणू, नाही तू बघ मला काय म्हणला आता.
सॉरी म्हण मामींना,
काय रे?
नाही या बाळाला.
मामींना सॉरी म्हण.
बाबो,
ए माई पोरगी ती, हिला बोल पण तिला बोलू नको.
ए लोलो,
ए मामींना सॉरी म्हण. नाही ती
ए लोलो का?
कट्टी. सॉरी म्हण मामींना, मामींना बोल, मामी आले की.
सॉरी सॉरी या मामी.
मी कट्टी तुझी आता.
दया.
मी कट्टी तुझी.
तोडून टाकशील, तोडून टाकशील.
ए तोडून टाकशील म्हणली ती, टाक नाही म्हणली.
खरंच नाही.
तू एक काय वेगळा ऐकतो काय माहिती, वाढायच लागलाय. हे बघा.
ओरड ओरड आडू, ओरड त्याला,
बाजू नको म्हणती ती तुला.
आडू ओरड.
ए
लागलं की तुझं डोकं.
नाकाला लागलं की तुझं डोकं.
मार त्याला, मार. चापट्या दे, चापट्या मार. मार नाही शंकरपाळ्या बघा ते. या.
ए गोला.
याला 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 येत नाही, दातच नाही त्याला पुढचे. ना हो, ई कर ई.
ए, लाईट लाव लवकर, माझ्या डोळ्यावर जाईल लाईट.
आहे का तुला दात? तुझे दात दाखव ना, दात दात.
ए,
ए, दात पडक.
ए शंकरपाळ्या.
अगं बाबो.
नाही, ते मामांना म्हणा, माझे दात, मी लहान आहे, चॉकलेटने खराब झाले आज.
चॉकलेट ने खराब झाला.
उंदराने खाल्ले उंदरानी. ए, कुणाचं काय नाही काय.
ए, तुझे डोळे बघ असे, तुझे डोळे खराब झाले, तुझे डोळे.
का?
मोबाईल निकलला.
मी कुठं मोबाईल खेळते?
ती बघ कशी बघते.
कालच मोबाईल. ए, झोप झोप की मग झोप आली तर.
तू तिच्या पाळण्यात झोप बसलाय जाऊन आणि झोप की झोप की.
तू तुझ्या पाळण्यामध्ये बसला की ती कशी झोपल?
तू उठ ना तिथून, मग ती झोपेल.
हं?
तू उठ तिथून, मग ती झोपेल.
ती वाट बघते आताच उठन मगच उठन. तू कधी उठायचा? हे बघ, परत पप्पी घेते.
पप्पी वगैरे घेऊ नको.
पप्पी घेतलेली आवडत नाही तिला.
हे बघ.
काय ग, पप्पी घेतो दादा, दादा पप्पी घेतो
ए, पप्पी नको.
दादा राग आला.
तुझी. अयो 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 अयो, बोटच खायला लागली ती. तुझंच बोट तू चावली.
हो या नुडे.
चल ये, ये चल चल ये.
याला माझ्या तिने.
दादा, तू झोपा पाळण्यामध्ये, तू झोपा पाळण्यामध्ये.
येड्याची इडी पोर ती. येड्याची इडी पोर ती. ए येन गेलेले.
बाबो, झोप झोप दादा, झोप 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 पाळण्यात झोप. हिला हिला नाही झोपवायची पाळण्यामध्ये, ही रडती, बॅट गेले ही.
ए, मला खेळ.
तू लहान आहे का?
तू पण बॅड गेले, झोप.
तू बॅड बॉय.
नाही, तो पण बॅड गेले, झोप तू.
गर्ल आहे का बॉय नाही ती?
नाही उतरता येणार तुला तसं.
तसं नाही उतरायचं, बाळाचं झोप आहे ना.
वरतून उतर, वरतून.
हा?
वरतून उतर.
मी पडीन ना.
काढूच नका ताई त्याला, काढूच नका त्याला, बसू दे तसंच.
परत जाणार का झोक्यात?
नाही, नाही जाणार.
त्याला जोरात झोका दे का नाही, नाही, जोरात झोका दे रे त्याला, जोरात दे. होय, आता पडते ते.
दीदी.
अरे मामाची पोरगी, तिला दीदी नाही म्हणायचं, बेबी म्हण तिला.
दीदी.
दीदी म्हण.
अनु आहे ती, अनु अनु आहे ना.
अनु, ए बाळा, मला घे ना.
घ्या होत आहे त्याला. ये इकडे.